हॅलो फ्रेंड्स, मी विशाखा, Global Online मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे इकॉनॉमिक्स पेपर 2चा इंटरिम आन्सर कीनुसार तुमचा स्कोर जर कमी येत असेल तर आपल्याला काय करायला हवं, किंवा आपली जी इंटरिम आन्सर की आहे त्याच्यामध्ये जर आपण अडकलो असेल की बाबा माझा स्कोर एवढा आहे आणि आता मी काय करायला पाहिजे, मी वेट करायला पाहिजे रिझल्टसाठी की मी माझं प्रिपरेशन सुरू करायला पाहिजे, की अजून जर माझा स्कोर व्यवस्थित येत असेल तर मी काय करू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुमच्या सगळ्या क्वेश्चन्सचे जे तुम्हाला क्वेश्चन पडलेले आहेत आता ह्या एक्झामवरून, 15 जूनच्या एक्झामवरून, ते तुमचे सगळे क्वेश्चन्स इथे क्लिअर होतील, I am sure. ठीक आहे, त्याही व्यतिरिक्त तुम्हाला आणखीन काही क्वेश्चन असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये पिन करा, मी त्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला नक्की देईन. ओके, सो सुरू करूया व्हिडिओला. जसं की मी म्हटलं होतं की इंटरिम आन्सर की आपल्याला एक अंदाज देते की आपण कितीपर्यंत म्हणजे आपले मार्क्स किती आलेत आणि आता आपल्याला काय प्रिपेअर करायचं आहे किंवा आता आपण काय करू शकतोय. ठीक आहे, याच्याबद्दल आपल्याला पूर्ण अंदाज इंटरिम आन्सर की देत असते. सर एक कट ऑफचा म्हणजे एक अंदाजित कट ऑफ, हा मागच्या वर्षीचा कट ऑफ आहे. ठीक आहे, या कट ऑफच्या ऑलमोस्ट जवळपास म्हणजे असं 2% हा कट ऑफ जो आहे तो एकतर वाढत असतो किंवा कमी होत असतो. ठीक आहे, मग त्याच्यासाठी वेगवेगळे हे असतात आपले कॅटेगरीज असतात की मुलांची संख्या म्हणजे किती मुलं स्टुडंट्स बसलेत एक्झामला, किती अपेअर झालेले आहेत, त्यानंतर त्यांनी मग काय केलं, कट ऑफ पेपर मॉडरेट होता की हार्ड होता, इझी होता, याच्यावरून हा कट ऑफ कमी जास्त होत असतो. सो हा कट ऑफ म्हणजे हा जो लास्ट इयरचा कट ऑफ आहे त्या कट ऑफपेक्षा 1 ते 2 मार्कांनी हा कट ऑफ खाली जाईल किंवा वर येईल. मग तुमचे मार्क्स जर याच्या जवळपास असतील, समजा जर 172 हा लास्ट इयर कट ऑफ असेल आणि तुमचे जर मार्क्स 170 असेल तर डेफिनेटली तुम्ही रिझल्टसाठी काय करू शकता, वेट करू शकता आणि हा वेट नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरेल. ठीक आहे, कॅटेगरी वाईज मी आता हा स्क्रीन इथे तुम्हाला दिलेल्या समोर नंबर्स टेबल्समध्ये तुम्हाला दिसत आहेत. ठीक आहे, ते पर्सेंटेज वाईज त्या कॅटेगरी वाईज इथे तुम्ही बघू शकता की किती मार्क्स तुम्हाला मिळतील आणि त्याच्या जवळपास तुम्ही सांगू शकता की तुमचा रिझल्ट जो आहे तो पॉझिटिव्ह आहे की तुम्हाला आणखीन अभ्यास करण्याची गरज आहे. समजा जर तुमचा रिझल्ट आता 170 तुम्हाला मिळाले, ओपन कॅटेगरीमधून जर तुम्ही पेपर दिला असाल तर तुम्ही एक्झाम रिझल्टसाठी वेट करू शकता. सपोज जर तुम्हाला 160 आले असतील, ओपन कॅटेगरीमधून तुम्ही बघत असाल तर तुम्ही मात्र खूपच स्कोअरच्या लांब आहात. You have to start preparing for next examination. ठीक आहे, सो अशा पद्धतीने हा रिझल्ट किंवा इंटरिम आन्सर कीचा वापर तुम्ही करून घ्या. इंटरिम आन्सर कीमध्ये खूपच स्कोअर कमी येत असेल, जो मी सांगितलं जी लाईन आहे आपली, या बॉर्डर लाईनला 2 मार्क्स कमी असतील तर तुम्ही डेफिनेटली वेट करू शकता रिझल्टसाठी. बट जर त्याच्या पुढे तुम्हाला मार्क्स असतील, तुम्ही 100% क्वालिफाय आहात आणि त्यानुसार पुढे काय प्रिपेअर करायचं हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे पुढे.
जस्ट फक्त प्रिपरेशन तुम्हाला काय करावं लागेल हे मी सांगेन. ठीक आहे. सो या रूलनुसार तुम्ही आता ठरवायचं आहे की आपल्याला प्रिपरेशन करायचं आहे की पुढे दुसरी प्रिपरेशन सुरू करायची, म्हणजे study preparation for next examination तुम्हाला करायचे आहे की आता पुढे जाऊन आपल्याला आणखीन इतर काही प्रिपेअर करायचं आहे. ओके, सो ज्या स्टुडंट्सला खूपच स्कोअर कमी आलाय आणि आता प्रिपरेशनची गरज आहे त्यांच्यासाठी MH SET exam 2026 येणाऱ्या एक्झामसाठी इकॉनॉमिक्ससाठी पेपर 2 साठी एक फुल कोर्स आम्ही घेऊन आलो आहोत, ज्या फुल कोर्समध्ये आम्ही तुम्हाला देतो संपूर्ण अभ्यासक्रम मॉक टेस्ट, संपूर्ण अभ्यासक्रम notes, video lectures plus live lectures, PYQs and paper 1 full course. म्हणजे पेपर 2 सोबतच पेपर 1चं पण प्रिपरेशन इथे तुमचं होऊन जाईल, ज्याची पूर्ण फीस आहे 10,000 रुपीज. 20% डिस्काउंट त्याच्यावर मिळत आहे. आफ्टर डिस्काउंट त्याची फीस ओनली 8,000 होते. त्यावरही तुम्हाला आणखी डिस्काउंट मिळू शकतो, पण अर्ली बर्डसाठी हे डिस्काउंट नक्कीच इथे मिळणार आहे. सो काय करा, तर आपलं नाव रजिस्टर करा आणि प्रिपरेशनला सुरुवात करा. जर स्कोर तुमच्या ॲज पर रूल जे मी आता तुम्हाला समजावलं त्या रूलचा जर रिझल्ट खाली येत असेल तर नक्कीच आपल्याला प्रिपरेशन करावं लागेल आणि हा कोर्स तुम्हाला पूर्ण प्रिपरेशन करून देईल एक्झामच्या रिझल्टच्या डेट पासून, म्हणजे जे रिझल्टची डेट आली आणि तुमचा जर स्कोर कमी आला असेल किंवा तुम्ही क्वालिफाय नाही होऊ शकला तर तिथून जे स्टार्ट होईल ते नेक्स्ट एक्झाम येईपर्यंत तुम्हाला हा फुल कोर्स आहे तो गाईड करेल. फक्त दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करायचा आहे किंवा प्ले स्टोअरवरून हे ग्लोबल ऑनलाईन नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲपच्या सर्च बॉक्समध्ये जस्ट MH SET economics search करा आणि आपलं नाव लगेचच रजिस्टर करा. ठीक आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला प्रिपरेशन करायचं. ठीक आहे. 21 जुलै पासून न्यू बॅच आपली स्टार्ट होते, आपलं नाव लगेच रजिस्टर करा. ओके, आता पुढे आणखीन याच्या जाऊन काय करायचं आहे, आता आन्सर की इंटरिम आन्सर कीचं सांगितलं 170 चा जर कट ऑफ असेल 172 चा आणि तुम्हाला 170 मार्क्स असतील तर मी सांगितलं वेट करा. पण वेट करताना मग तुम्ही सारखं असा विचार नाही करणार की मला मिळतील की नाही, मी क्वालिफाय होईल की नाही. नो, एंट्रीम आन्सर की काय करायचंय तुम्हाला, उत्तर तालिका ही एंट्रीम आन्सर की फायनल नाहीये, तुम्हाला वेट करायला सांगितलंय मी. ठीक आहे, जेणेकरून यासाठी तुम्हाला काय करायचं, सगळ्यात पहिले माइंड शांत ठेवायचं आहे. ओके, माइंड म्हणजे अंतिम गुण काय होऊ शकतात, बदलू शकतात. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला जर 170 मार्क्स येत होऊ शकतात आणि अजून 2 क्वेश्चन जे आहेत सेट भवनी चेंज केले, ज्याचे 4 मार्क्स तुमच्या मार्क्समध्ये ऍड झाले आणि स्कोर जो होता तुमचा 174 झालाय आणि कट ऑफ जो आहे 172 ला लागलाय, तर नक्कीच तुम्ही एक्झाम क्वालिफाय होऊ शकता. तर असा काही चमत्कार किंवा असं चमत्कार नाही म्हणू शकत, ही तुमची मेहनत आहे ऑब्व्हियसली, बट असं काही बदल जर होत असेल तर नक्कीच तुमच्या रिझल्टमध्ये बदल येणार आहे. यामुळे तुम्हाला मन शांत ठेवायचं आहे. ठीक आहे, दुसऱ्यांशी तुलना न करता स्वतःच्या तयारीवर लक्ष द्यायचं आहे. म्हणजे माझा फ्रेंड जर क्वालिफाय झालाय तर मी सुद्धा ही एक्झाम क्वालिफाय व्हायला पाहिजे होतो, कारण आपण दोघांनी सेम मेहनत केली होती. सो असं नका लक्षात घेऊ. तुमची तयारी किती होती, मागच्या वर्षी तुम्ही किती तयारी केली होती, आता तुमचा स्कोर किती आहे, तुम्हाला आणखीन किती गरज आहे, याच्यावरती स्वतःची तुलना करून तुम्ही प्रिपरेशनवरती भर द्या. ठीक आहे, त्यानंतर हा एक कट ऑफचा स्पेशल व्हिडिओ मी बनवला, इकॉनॉमिक्सचा कट ऑफ किती येऊ शकतो या वर्षीचा, किंवा यावर्षी तुम्ही क्वालिफाय होण्यासाठी तुम्हाला किती मार्क्स आवश्यक आहे असा व्हिडिओ एक बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पेपर 1 पेपर 2 चे दोन्ही मार्क्स मोजायचे आहेत इंटरिम आन्सर की नुसार आणि ते किती येतात त्यानुसार मागचा कट ऑफ आणि आत्ताचा तुमचा मार्क्स येतोय त्याचे पर्सेंटेज हे जवळपास येत असतील तर त्याच्याशी तुलना करून तुम्ही 100% शुअर व्हा की तुम्हाला काय करायचंय. ठीक आहे, संभाव्य कट ऑफची तुलना करा आणि शक्यता निकालाची तपासा आणि त्याप्रमाणे तयारीला सुरुवात करा. हा आपला फर्स्ट ऑप्शन आहे. हे काय आहे आपलं फर्स्ट ऑप्शन आहे. जेव्हा म्हणजे एंटरिम आन्सर की आणि रिझल्टच्या मधल्या वेळात काय करायचं आहे त्याच्यासाठी ही फर्स्ट ऑप्शन आहे. याच्यानुसार तुम्हाला अंदाज येईल की प्रिपरेशन करायची आहे की तुम्हाला वेट करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर काय करायचं आहे, पुढच्या योजना आखायच्या आहेत. पुढच्या योजना आखायच्या म्हणजे काय, जर निकाल आपला पॉझिटिव्ह आला, आपण जर क्वालिफाय झालो तर मग तुम्हाला प्रमाणपत्रासाठी म्हणजे आता हे प्रमाणपत्र येईल, सेट क्वालिफायचे प्रमाणपत्र येईल, पण त्याच्याबरोबरच तुम्हाला कुठल्या कॉलेजवरती ऍडमिशन घ्यायचं, सॉरी तुम्हाला कुठल्या कॉलेजवरती वॅकन्सी असेल तिथे जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी जे जे डॉक्युमेंट्स लागतील ते सगळे तुम्हाला प्रिपेअर करून ठेवावे लागतील या कागदपत्रांसोबत. ठीक आहे, किंवा याच्यासोबत तुम्ही नोकरी किंवा PhD साठी संधी शोधायला लागा. जर तुम्ही त्या अंतरिम आन्सर नुसार 100% क्वालिफाय होत असाल, निकाल सकारात्मक येणार आहे याची कॉन्फिडन्स तुमच्याकडे असेल तर तुम्ही नोकरी आणि PhDच्या संधी म्हणजे शोधायला लागायचं आहे. ठीक आहे, आणि जर निकाल निगेटिव्ह असेल तर ऑब्व्हियसली निगेटिव्ह असेल म्हणजेच तुम्हाला जर कॉन्फिडन्स नसेल की मी पास होतोय किंवा खूपच लांब स्कोरच्या असेल तर मग दुसरे ऑप्शन्स तुम्ही तयार ठेवा. जसं की UGC net आहे डिसेंबरची आपली नेक्स्ट येणारी सेट आहे किंवा इतर स्टेटचे जे सेट आहे त्याचे सुद्धा प्रिपरेशन तुम्ही करू शकता. PSC साठी तुम्ही तयारी करू शकता. ठीक आहे, आणि ऑब्व्हियसली तुमचा जो सब्जेक्ट स्पेसिफिक विषय आहे तो आणि पेपर 1 दोन्हीवरती एवढी पकड मिळवायची आहे म्हणजेच तुम्हाला एवढं स्ट्रॉंग प्रिपरेशन करायचं आहे की नेक्स्ट येणाऱ्या एक्झाम मध्ये तुम्ही 100% क्वालिफाय व्हाल. ठीक आहे, आता याच्या व्यतिरिक्त आणखीन काय करू शकता तुम्ही, तर मी जर म्हणजे सेट एक्झामचं सर्टिफिकेट तर हे खूप मोठं सर्टिफिकेट आहेच असिस्टंट प्रोफेसर होण्यासाठी. याच्या बरोबरच तुमच्याकडे जर वेळ आहे रिझल्टच्या याच्यामध्ये, ठीक आहे, तुम्ही म्हणजे जॉब करत असाल तर जॉब सोबतच ऑनलाईन काही कोर्सेस आहेत स्वयं किंवा NPTELचे, TELचे, गव्हर्नमेंटचे, गव्हर्नमेंट अप्रूव्ड किंवा गव्हर्नमेंटने दिलेले कोर्सेस आहेत, ते कोर्सेस तुम्ही करा. कारण याच्यामध्ये मग तुम्हाला काय होतं, तुमच्या CV मध्ये म्हणजे रिझ्यूम मध्ये जर हे कोर्सेस सर्टिफाईड कोर्सेस जर तुमच्या याच्यामध्ये इन्क्लुडेड असतील तर तुम्हाला कॉलेजेसमध्ये प्रेफरन्स लवकर मिळतो. त्यामुळे हे ऑनलाईन कोर्सेस जे आहेत ते करून घ्या, तुमच्या नावाचे सर्टिफाईड कोर्सेस आणि तुमच्या रिझ्यूम मध्ये त्याला ऍड करा. ठीक आहे, याशिवाय आणखीन वेळ म्हणजे असेल आपल्याला तर रिझल्टच्या आणि अंतरिम आन्सर कीच्या मध्ये ऑलमोस्ट 90 डेजचा मागच्या काही रेकॉर्ड्सनुसार रिझल्ट हे आहे. ठीक आहे, पण <clears throat> तेवढा जर कालावधी नसावा असं अपेक्षित करूया आपण, पण जर असेल तर तुम्ही रिसर्च करू शकता. म्हणजे छोटे छोटे रिसर्च पेपर लिहा किंवा लिखाण करा किंवा तुम्ही तुमचं टीचिंग स्किल जे आहे त्याला अपडेट करा, अपग्रेड करा. कारण नेक्स्ट लेवल जी आता आपल्या कॉलेजमध्ये हायरिंग होईल कुठल्याही कॉलेजमध्ये, विद्यापीठांमध्ये, तर त्यावेळेस तुम्ही तुमचं वेगळं कौशल्य काय दाखवणार आहात जे स्टुडंटला युजफुल होईल हे दाखवाल तर लवकर हायर व्हाल. ठीक आहे, तुमचा अकॅडमिक CV काय आहे ते अपडेट करा, त्याच्यामध्ये तुम्ही ऍड करा I am SET qualified. Okay okay okay, that's it for today. I hope व्हिडिओमध्ये संपूर्ण प्रश्नांची उत्तर तुम्हाला मिळाली असतील. व्हिडिओ नक्कीच तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. याच्या व्यतिरिक्त आणखीन काही तुमच्या डोक्यात जर क्वेश्चन असतील तर ते क्वेश्चन्स मला कमेंट सेक्शनमध्ये पिन करा, त्याचे क्वेश्चनचे आन्सर्स मी देण्याचा प्रयत्न करेन. Okay, thank you everyone, all the very best for your results.